नमस्कार, तुमचे Jk Kitchen Recipes स्वागत आहे. तर आपण व्हिडिओला थोडेसे जॉईन होऊस तर व्ह्युअर्स थोडे जॉईन होऊस तर थोडं थांबणार आहे आणि मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर आज आपण सिंपल आणि आपण नेहमी असं बनवतो त्याची ही रेसिपी मी आज बनवणार आहे. तर ज्यावेळेस आपली वरण उरतं, पुरीचं वरण, तर त्याची तर व्हिडिओला नक्की जॉईन करा.
नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण वरण चकुल्याची रेसिपी बनवणार आहे आणि त्याला वरणफळसुद्धा असं म्हटलं जातं. तर वरण जे आहे ते शिल्लक वरण होतं माझं, तर मग आपण त्यासाठी काय बनवायचं, तर म्हणून मी अशा छान अशा वरण चकुल्या बनवणार आहे. तर सर्वजण आवडीने खातात अशा चकुलीची रेसिपी आपण बनवणार आहे आणि तुम्ही व्हिडिओला जॉईन राहा आणि आपण छान असं वरणाची चकुलीची रेसिपी आज बनवणार आहे. तर शिल्लक वरणाचं काय करायचं, तर मग त्यासाठी असे जर आपण छान असं बनवलं, छान अशी चपाती बनवून तिचे काप करून आपण बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि पीठ थोडंसं पातळ झाल्यामुळं मी अशा प्रकारे बनवलेले आहे. तर तर वरणसुद्धा गरम झालेलं आहे. तर मी असं थोडं थोडं टाकणार आहे आणि तोपर्यंत आपण दुसरे सुद्धा लाटून घ्यायचे आहे. मुलं खूप आवडीने खातात बरं का, नक्की तुम्ही असं बनवून बघा. सारखा सारखा वरण भात खायचा कंटाळा आलेला राहतो, तर आपण नक्कीच असं बनवायचं आहे. आणि ज्याच्या त्याच्या भागामध्ये याला वेगवेगळं म्हटलं जातं. तर आमच्याकडे वरण चकुल्या म्हणतात, काहींकडे वरणफळ सुद्धा म्हणतात. तर मी अशा करून घेतल्या. तर अजून एक चपाती आपण लाटून घेणार आहेत. तर पोळपाट लाटणं घेऊन मी अशी चपाती लाटून आणि मग आपण त्याची काप काढणार आहे. तुम्ही बघू शकता असा उंडा मी तयार केलेला आहे. तर यावर आपण असं लाटण्याने लाट चपाती लाटून घ्यायची आहे. आणि खूप सोपं आहे, आपण गव्हाचं पीठ मळलेलं असतंच आणि लगेचच त्याची अशा चकुल्या तयार करायच्या आहे आणि छान सुद्धा होत्यात. आणि थोडंसं पातळसरच लाटायचं आहे, जाडसर लाटायचं नाही, तर शिजवण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे आपण पातळसरच अशी चपाती लाटून घ्यायची आणि छान अशी सुरीने काप पाडून घ्यायची आणि असे छोटे छोटे काप पाडून आपण वरणामध्ये टाकायचे. तर वरण किती आहे यानुसार आपण टाकायचे.
आणि जर आपल्याला नी अशा जर स्पेशल जर बनवायच्या असतील तर पीठ थोडंसं घट्टसर मळायचं आहे. आता हे थोडंसं माझ्याकडून पातळ झालेलं आहे, त्यामुळं मी हे चपातीसाठी केलेलं होतं, पण वरण उरलेलं होतं आणि मग काहीतरी बनवलं पाहिजे, त्यामुळं मी अशी हे चकुल्या बनवते. तर आपण अशा डाळीमध्ये टाकून घेऊया. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण या अगोदर सुद्धा टाकलेले आहेत. आणि आता सर्व अशा टाकून घेणार आहेत. आणि मुलांना खूप आवडतात, नक्की तुम्ही अशा करून बघा. आणि डाळ आपली तर नेहमी उरतेच, उरल्यानंतर अशा प्रकारे जर चकुल्या केल्या तर खूप छान लागतात. आणि छान अशा गरमागरम खायच्या आहे, खूपच छान लागतात. मस्त साजूक तुपाची डाळ आणि गरमागरम चकुल्या आपण खायच्या आहेत. आणि अजून एक चपाती आपल्याला लागणार आहे यासाठी. आणि मी कमी गॅस करून ठेवलेला आहे, तर तुम्ही बघू शकता असे एक एक चपाती शिल्लक आहे. तर एक चपाती आपल्याला त्यासाठी गरज पडेल, तर मी एक चपाती पुन्हा लाटणार आहे. तर पिठामध्ये अशी भरून आपण अशी चपाती लाटून घेणार आहे, कारण पीठ थोडंसं पातळसर आहे, त्यामुळे मी पीठ जास्त घेतलेलं आहे. सुकं पीठ जे घेतलेलं आहे ते जास्त घेतलेलं आहे.
फक्त आपण जास्त जाडसर ठेवायची नाही, जास्त जाडसर जर ठेवली तर ती शिजण्यासाठी वेळ लागतो. तर रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. तर पुन्हा अशीच काप पाडून घ्या, हवं त्या शेपमध्ये आपण करायचं आहे. पण मी खूप सिंपल बनवते आणि झटपटसुद्धा तयार होते. तर नेहमी उरतंच आपलं वरण, तर नक्की अशी करून बघा. माझ्या चॅनलवर जे जॉईन झाला आहात त्यांना धन्यवाद. तर असं कापून घेतलंय मी आणि पीठ थोडंसं पातळसर असल्यामुळं उरलं जातंय, तर नक्कीच आपण पीठ घट्टसर मळून मगच करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, आपण ही एक चपातीसुद्धा त्यामध्ये टाकणार आहे. आणि बघू शकता छान झाले. आणि थोडीशी मिरचीची सुद्धा हिरवी मिरचीची फोडणी देऊन आणि मग ते वरण मी बनवलेलं आहे. तर मी वरण जे बनवते ते डायरेक्ट कुकरमध्ये बनवते आणि ती शिल्लक राहिले त्यामुळं मी असे बनवते. तर शिल्लक राहिलेल्या वरणाचं काय करायचं, तर हे असे आपण वरण फळ म्हणून छान असं तयार करायचं आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजची माझे लाईव्ह व्हिडिओ जो आहे तो सकाळी मी बनवलेला आहे दुपारी गुलाबजामुनची रेसिपी, तर तुम्ही तो बघू शकता चॅनलवर जाऊन. तुम्ही जर जॉईन झालेला नसाल तर आत्ता तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर अशी पातळसर करून मी छान असं वरणफळ आपण तयार केलेले आहे. वरण चकुल्या मस्त अशा तयार झाल्या आहे. तर ही रेसिपी कशी वाटते हे मला तुम्ही नक्की सांगा आणि एक लाईक करा.
तर इतकं मी त्यामध्ये टाकलं आहे, त्यामध्ये जितकं बसेल तेवढंच मी यामध्ये पोळ्या टाकलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं तयारसुद्धा झालं आणि खूप छान लागणार आहे. तर कमेंट करून सांगा की रेसिपी कशी वाटली आहे. आणि सिंपल आणि झटपट रेसिपी आपण बनवलेली आहे. तर यामध्ये मी थोडंसं साजूक तूप घालणार आहेत आणि आता उकळण्यासाठी आपण गॅस फुल करूया. आणि यावर साजूक तूप घातलंय, छान असं साजूक तूप घातलंय. तर कशी वाटते ही रेसिपी नक्की सांगा. आणि आपण ही शिजून द्यायची, तर शिजून चांगली शिजून द्यायची, चांगली शिजली नाही तर पोट दुखतं गव्हाच्या पिठामुळे. आणि वरण थोडंसं पातळसरच ठेवायचं आहे, जास्त घट्टसर ठेवायचं नाही आहे. तर छान असं एका साईडने झाकण ठेवून आपण ही भाजी बनवणार आहे, वरण चकुल्या बनवणार आहेत. आणि नक्की करा, तुमचे मुलंसुद्धा आवडीने खातील. नेहमीच डाळ भात खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर डाळ ही उरलीच जाते. तर नक्कीच असं बनवा. आणि थोडंसं तिखट करायचं आहे, थोडीशी एक एक दोन मिरची घालून तिखट जर केलं तर अजूनच छान लागतं. आणि झटपट अशी ही रेसिपी आज आपण तयार केलेली आहे. तर कशी वाटली हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. पण वरण हे सारखं हलवत राहायचं आहे, कारण ते खाली डागलं नाही पाहिजे. तर यासाठी जर पाणी कमी पडलं तर पाणी गरम टाकायचं आहे, गार टाकायचं नाही आहे. तर मी कमी गॅस करून छान असं उकळून देणार आहे. आणि यामध्ये जर पाणी कमी पडलं तर आपण पाणीसुद्धा गरम करून टाकणार आहे. तर असं ताटावर आपण गरम पाणी करायला ठेवलं आहे, कारण जास्त पाणी लागणार नाही आहेत.
छान झाले आहेत. पाऊस जर पडत असला तर नक्की आमच्याकडे ही रेसिपी बनवली जाते. तर मी तुम्हाला दाखवते की कशा झाले वरण चकुले. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहे आणि वरण तर तुम्हाला माहितीच आहे लगेच घट्ट होतं. आणि पातेल्यामध्ये कमी गॅस करूनच आपण ते शिजवून घ्यायचे. तर छान असं वरण उकळतं आहे आणि आपण ही शिजून देणार आहे. तर शिजल्यानंतरच ती छान लागते. तर असं चेक करून बघायचे. तर अजून शिजलेलं नाही आहे, तर आपण ती छान अशी शिजून देणार आहेत आणि शिजल्यानंतर ती खूप छान लागते आणि गरमागरम आपण आपल्या मुलांना वाढायची, मुलं मस्त आवडीने सुद्धा खातात. आणि वरण थोडंसं आपण थोडं पातळसरच ठेवायचं आहे, जास्त घट्टसर ठेवायचं नाही आहे. तर गरमागरमच खायचं आहे त्यामुळं. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करा आणि तुम्ही काय करता उरलेल्या वरणात हे सुद्धा मला तुम्ही नक्की सांगा.
तर मी आज वरण चकुल्या बनवल्या आहेत. तर उरलेल्या वरण जर नंतर जॉईन झाला असाल तर त्यांना मी सांगते का मी उरलेल्या वरणाच्या चकुल्या बनवल्या आहेत आणि मसाले भाताची जेवणासाठी मेनू तयार केला आहे. आणि कांद्याची पात, पातळ कांद्याची पात, त्याचीसुद्धा मी आणि तिची भाजी आज आम्ही बनवलेली आहे, त्यामुळं मी त्याचा काही व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर हे जे बनवलं आहे आपण, हा उरलेल्या वरणाच्यासाठी काय करावं यासाठी हा आजचा व्हिडिओ माझा आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून जे नवनवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि जर कमेंट केली तर आम्हाला प्रोत्साहनसुद्धा भेटतं, त्यामुळे नक्की कमेंटसुद्धा करत जा. आणि बहुतेक गोष्टी आपल्या असतात की ज्या उरतात, तर त्याचं काय करावं हा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. तर नक्कीच असं काहीतरी बनवायचं आहे आणि वाया जाऊन द्यावं वाटत नाही, तर त्यावेळेस आपण काय बनवायचं, तर नवीन नवीन प्रकारे जर बनवलं तर सर्वजण आवडीने तर खातातच आणि नवीन काहीतरी खाल्ल्यासारखं सुद्धा वाटतं. तर मी तुम्हाला दाखवते की मी आज बनवलेला मसाले भात. आणि आज मी गरम मसाल्याचा मसाले भात बनवलेला आहे, हा तुम्ही बघू शकता. फक्त चकुल्या आणि काही कांद्याची पात आहे ती खाणार आहे. तर सकाळी आपण चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे गुलाबजामुनचा, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. रक्षाबंधनासाठी स्पेशल मी गुलाबजामुनची रेसिपी बनवलेली आहे. तर खूप सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि खवा आणून खवा आणून एक किलोच्या खव्याच्या प्रमाणात मी गुलाबजामू बनवलेले आहे. तर नक्की तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघू शकता. आणि हा जो आत्ता मी व्हिडिओ बनवला आहे हा फक्त उरलेला असल्यामुळं मी याचं काय करायचं याच्या यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला थोडीफार यापासून थोडीफार मदत होईल म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि छान असं सुद्धा तयार झालं आहे. तर आता आपण काट्या चमच्याने चेक करून बघणार आहे की शिजलं आहे की नाही.
तर मी सकाळीसुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे चॅनलवर, भोपळ्याची रेसिपी बनवलेली आहे, टिफिनसाठी भोपळा आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, तर बघू शकता. तर मी आज भरपूर अशा रेसिपी टाकलेल्या आहे ज्या मी घरामध्ये बनवलेल्या आहे. सर्व मी आज रेसिपी टाकल्या, ज्या आम्ही खातो त्या सर्व रेसिपी मी टाकते. आणि खास विशेष म्हणजे रेसि रेसिपीसाठी खास अशा रेसिपी मी बनवत नाही, ज्या खायच्या आहेत त्याच अशा रेसिपी बनवते आणि आपल्या घरात जे उपलब्ध असतं त्याच मी बनवते. तर आमचे मुलं असे काटे चमच्याने खातात आणि काटे चमच्याने चेक करून बघितलं आहे आपण की शिजले आहे की नाही. थोडीशी अजून होऊन देणार आहेत, कारण त्या कच्च्या जर असल्या तर चांगल्या लागत नाही, त्यामुळे थोड्याशा होऊन द्यायच्या आहेत. तर मी अशी कांद्याच्या भाजीची पातळ कांद्याची पातची रेसिपी बनवली, म्हणजे करून कांद्याची पातीची रेसिपी बनवलेली आहे. आणि ही जी रेसिपी आहे हिची जर तुम्हाला साहित्य हवं असेल किंवा माहिती जर काही हवी असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. मी कांद्याच्या पातळ भाजीचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही तो चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आणि यानंतर अशी मी भोपळ्याची सुद्धा भाजीची रेसिपी बनवली आहे सकाळी चॅनलवर. सुकी भोपळ्याची भाजीची रेसिपी ही टिफिनसाठी खूप छान अशी बनवलेली आहे, तर चॅनलवर जाऊन ती रेसिपीसुद्धा चेक करू शकता आणि त्या पद्धतीने बनवू शकता. आणि चवीला सुद्धा छान अशी ही रेसिपी आपण बनवलेली आहे. तर गव्हाचं पीठ असल्यामुळं सुद्धा आणि तुरीचं वरण असल्यामुळं सुद्धा हे जे घट्ट होतं लगेच. आपण थोडंसं पुन्हा पाणी गरम करूया.
तर तुम्हाला व्हिडिओ आणि थोडंसं पाणी आपण यामध्ये टाकणार, जास्त घट्ट होते त्यामुळे मी यामध्ये पाणी घालते. थोडासा रस्सा पाहिजेच वरणाचा, त्यामुळं मी असं पाणी घातलंय. तर संपूर्ण फोडणी दिलेलं वरण होतं ते डायरेक्ट ठेवून मी अशा प्रकारे तयार केलं आहे आणि जास्त काही मेहनतसुद्धा लागलेली नाही, हे सुद्धा तुम्ही बघितलं असेल. तर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली मी यावर टाकून घेते. तर सकाळी मी अशी गुलाबजामुनची रेसिपी बनवलेली आहे, तर तुम्ही बघू शकता रक्षा मी गुलाबजामुनची रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन याचा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि कसे वाटले हे सुद्धा तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण रक्षाबंधनसाठी स्पेशलच बनवलेली आहे. आणि वरण चकुल्या सुद्धा आपल्या तयार झालेल्या आहेत, छान तयार झाले आणि छान अशा डिशमध्ये घेऊन खायचे आहेत गरमागरम. आणि झटपट तयार केल्या तरी सुद्धा खूप छान झालेले आहे.
तर आता जेवणाचा सुद्धा टाईम झालेला आहे. तर आपण गॅस बंद करून छान असे चकुल्या कशा तयार झाल्या हे तुम्हाला मी दाखवते. तर अशा छान, तर कशा वाटतंय हे बघू शकता तुम्ही. तर गरमागरम अशा वरण चकुल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला जवळून दाखवते की कशा झाल्या आहेत. आणि छान अशा आपण ह्या खाणार आहेत. आणि यावर मस्त अशी साजूक तुपाची धार. तर कशी वाटली आजची ही रेसिपी आणि झटपटसुद्धा तयार होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला कशी वाटते हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण यावर थोडंसं तूप घालूया. गरमागरम तूप आपण यावर घालणार आहेत. आणि छान अशी ही रेसिपी आता आपण तयार केली आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर तुमचा मौल्यवान वेळ व्हिडिओ बघण्यासाठी दिला त्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.